नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण पाच ते तीन या टिपक्यांची खूपच सुंदर अशी रांगोळी काढणार आहोत. तर आपण आधी पाच ते तीन हे टिपके मांडून घेऊयात. हे चार आणि हे तीन. चला तर मग आता आपण कळ्या काढून घेऊयात. मध्ये एक टिपका राहिला पाहिजे अशा पद्धतीने आपण कळ्या काढून घेऊयात. सहा कळ्या ह्या निघणार आहेत. ही चौथी, पाचवी आणि सहावी. चला तर आता आपण प्रत्येक कळीच्या टोकाला एक चक्री काढून दुसऱ्या कळीपर्यंत आपण सहा रेघा ह्या जोडून घेणार आहोत. त्याला अशा पद्धतीने कळी काढली. दोन, तीन, चार आणि पाच. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. म्हणजे चक्रीला पकडून हे सहा लाईन होतात. चक्रीला न पकडता पाच लाईन होणार. अगदी सुरेख आणि सुंदर अशी आपण रांगोळी काढणार आहोत. खूपच सिंपल आहे, कोणीही काढू शकेल इतकी सोपी रांगोळी. एक, दोन, तीन, चार आणि हे पाच आणि हे सहा. दोन, दोन, हे तीन, चार, पाच आणि सहा.
एक, दोन, तीन, चार, पाच आणि चक्रीला धरून सहा. दोन, तीन, चार, पाच आणि सहा. चला तर आता त्याच्या विरुद्ध बाजू बाजूस आपण एक रेघ काढून त्याला त्या सगळ्या लाईन्स या जोडून घेणार आहोत. पहा तर कशा पद्धतीने काढणार आहे ते. आधी आपण काय करूयात, मधल्या पाकळ्यांना गुलाबी रंग भरून घेऊयात, त्याच्यानंतर पुढची डिझाईन हे काढून घेऊयात. तर अशा प्रकारे गुलाबी रंग देऊन हा कंप्लीट होत आहे. आता तुम्ही या जागी कोणताही कलर यूज करू शकता, तुम्हाला जो आवडेल तो, लाल, केशरी. चला तर आता आपण बाहेरच्या दिशेने एक रेघ काढूयात आणि सगळ्या ज्या आहेत रेघा या चिटकून घेणार आहेत. चार, पाच आणि हे सहा. अशाच पद्धतीने आपण सर्वच बाजूला आता या रेघा काढून घेणार आहोत.
तर आपल्या अशा पद्धतीने साही काढून झालेले आहेत रेघा. आता आपण कमळ काढून घेणार आहोत प्रत्येकच मध्यगामध्ये. दोन गोल कळ्या आणि एक पानासारखी कळी आपण काढणार आहोत. पांढरा रंग देणार आहोत आपण कमळाला, बारक्या कळीला लाल रंग. त्याच्या पुढे दोन टिपके काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने ही आपली सिंपल रांगोळी काढून तयार होत आहे. थोडं पोपटी रंगाने आपण गुलाबी पानांना शेड देणार आहोत, म्हणजे आणखी सुरेख वाटेल. चला तर आता राहिलेले कमळ कंप्लीट करूया, म्हणजे आपली रांगोळी पूर्ण कंप्लीट होईल. इतकी सिंपल आणि आपण साधी रांगोळीही काढणार आहोत. चला तर आता लास्टच्या दोन कप्प्यांमध्ये आपले हे कमळ काढायचे राहिलेले आहेत. रांगोळी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि रांगोळी खरंच जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील व नवीन व्हिडिओ पाहायला इझिली अवेलेबल होतील तुम्हाला.
Thank you so much for watching this video. Thanks a lot. चला तर आता आपली ही रांगोळी पूर्णच कंप्लीट होण्यास तयार आहे. पहा अशा पद्धतीने आपले रांगोळी काढून ही कंप्लीट झालेली आहे. नक्की काढा दारामध्ये एकदा तरी ही रांगोळी, खूपच सुरेख आणि सुंदर आहे. पहा रांगोळीचा ओव्हरव्ह्यू पण मी दाखवलेला आहे, किती सुरेख आणि सुंदर वाटते लांबून पण रांगोळी. Thank you so much.